गणपती bappa मंगल मूर्ती
morya, morya.
बसण्यापेक्षा उभं उभं सर्व क्लिअर पिक्चर दिसतंय अरे.
चहा आवडली का?
रिकामा घे तुला bappa, हे मला भरलेला दे, बोल.
इकडे बघ, काय इकडं? सुप्रभात मंडळी, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि खास व्हिडिओ असणार आहे आपला गणेश चतुर्थीचा. प्रत्येक गणेश भक्त, खास करून कोकणकर, ज्याची आतुरतेने वाट बघत असतो, तो आपल्या गणेशाचा सण आलेला आहे. आज आहे पहिला दिवस. तर गणेशाची मूर्ती आणायला चाललेलो आहे. आपल्याला माहिती आहे, आपली गणेशाची मूर्ती आपल्या बाजूच्या गावात आसूप येथे बनत असते. गणपती bappa मंगल मूर्ती. गणेशाची मूर्ती आणताना आपले गणेश भक्त morya. अरे अरे, ब्रो ब्रो, हे झाले. morya. तर दरवर्षी एकदम आवडीने गणपती गणेशोत्सवासाठी गावी येतो तो आपला अक्षय. हाय कर.
हॅलो.
हाय. आणि आहेत विजू बाबा. तर आसूप या गावात आपण एंट्री केलेली आहे का?
गणपती bappa
morya. विजू बाबा आणि अक्षय पुढे चालतायत. हे आहे आपलं मूर्ती घर आसूफ, जिथे मूर्ती बनत असतात. morya.
पठाण भाई आमचे तुला शब्द माझ्या आठवतील.
अहो गणपती bappa असे साईड.
हम्म. हम्म? गणपती bappa मंगल मूर्ती.
morya. हे गणपती bappa धावू नको येणार का?
ए पाटील काका कसे आहात?
हे रुद्र.
या या या. गणपती bappa मंगल मूर्ती. कोणीतरी बोला.
हा, इकडे थोडा इकडे. बरोबर आहे, बरोबर आहे. या. आले काय?
गणपती bappa मंगल मूर्ती morya.
मंगल मूर्ती.
morya. morya.
मंगल मूर्ती.
गणपती bappa. हा कंटेंट आहे. अरे
हे पडतील ते.
हा हा हा. गणपती bappa मंगल मूर्ती. अरे गाडी खाली आहे. morya morya.
आणि गणरायाच्या आगमनासाठी खास पावसाने हजेरी लावलेली आहे. आपल्या दांडगोरी गावात आगमन झालेलं आहे गणरायाचं. हलका हलका पाऊस पण आहे.
इकडे.
<laughs>
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
morya. आता कोणाची? <laughs>
गणपती bappa morya, मंगल मूर्ती morya, गणपती bappa morya, मंगल मूर्ती morya, गणपती bappa morya, मंगल मूर्ती morya, गणपती bappa morya, मंगल
तर बाप्पाचं आगमन झालेलं आहे आपल्या घरी.
गणपती bappa.
पाठवा मला. हा पाठवा म्हटलं. हे व्हिडिओ करतोय.
गणपती bappa morya. मंगल मूर्ती.
morya.
गणपती bappa
morya.
मंगल मूर्ती.
morya.
गणपती bappa
morya.
मंगल मूर्ती.
morya.
गणपती bappa
morya.
मंगल मूर्ती.
morya.
गणपती bappa मंगल मूर्ती.
morya.
गणपती bappa मंगल मूर्ती.
या.
मंगल मूर्ती.
तर गणरायाचे आगमन झालेलं आहे आपल्या घरामध्ये. थोड्याच वेळात प्राण प्रतिष्ठा पूजन होईल. इकडे बाबा बसलेले आहेत. बाबा, बाप्पा आले आपल्या घरात. गणपती bappa मंगल मूर्ती
गणपती bappa मंगल मूर्ती.
morya.
morya.
Ganpati Bappa
Morya.
मंगलमूर्ती Ganpati Bappa मंगलमूर्ती
Morya. Morya. Morya.
Ganpati Bappa
Morya. तर गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठा पूजा चालू झालेली आहे आणि यावर्षी मान्य आहे संदीप काकांना.
तुला पण लाव. मला पण. एक पाळी पळी डाव्यात पकडायचं, ह्याच्यावर पाणी सोड. सोड. आता पळीतून पाणी पे. घे पाणी. ओम केशवाय नमः. ती पण ओम नारायण नमः. ओम माधवाय नमः. ती पण. ओम गोविंदाय नमः. पुष्पं समर्पयामि. नमस्करोमि. जय जय रघुवीर समर्थ. ओम श्री
तर गणपतीसाठी मोदक करंज्या बनवताना घरातल्या सुना मुली कुठे आहेत? नाही, तुम्ही सुना.
सर्व सासूच आहेत. शिव. हात पटापट चालू प्रसाद सुंदर मामीला स्पेशल.
आम्ही बघतो टीव्हीवर अशा गणपती.
मस्त गोल गोल फिरवते बघ.
टीव्हीवर हा व्हिडिओ टाकतो टीव्हीवर.
सुंदर सुंदर. शिवानी सावंत यांनी मोदक कसा बनवायचा दाखवलेला आहे.
हो बाया.
त्याचं shrivardhan चं पण आमच्या बहीण.
तर शिवताई पुन्हा एकदा जवळून दाखवते करून. पहिले पाकळ्या बनवायच्या.
हा, येतच मला काही नाही येत नाही.
बरोबर आहे. तू दररोज हातात घेतलंस ना, दररोज कर मोदक ते घाल पोरांना.
साई गोड खाईतच नाही तो मोदक.
मी करत नाही तू.
करते ना, करते मी.
नाही, ती ऑर्डर देते, ऑर्डर.
ऑर्डर नाही, करते मी.
तेल लावलं.
वा.
येतात मला एवढा का चांगलं करते, आपलं सहन करायचं.
हा आहे ना, तुला शिकवतो ते. नंतर असं फाटलाय पण हा असा दाबायचा बघ असा. तर फाडलीच त्याला ती.
आणि हा असं सुंदर मोदक.
एवढं होईल तो मोदक.
बघा, ऑर्डर करण्यासाठी कॉन्टॅक्ट.
उद्या ऑर्डर होते बाई आपल्याला.
सुपरवायझर बाई लक्ष ठेवते. सुना करतेत ना बरोबर बाई? सुना बरोबर करतेत ना? सुना बरोबर करतेत ना काम?
सर्व बरोबर करतेत काय? हा.
हा.
हा, म्हणजे एकीकडेच आहे.
चालेल चालेल.
लक्ष एक नजर हालत नाही तिची.
वायु उपस्थाने सर्वाणि इंद्रियाणि इह आगत्य सुखं चिरं तिष्ठन्तु स्वाहा. यस्य देवस्य सर्वे संस्कारा परिपूर्णा भवन्तु. ओम श्री महागणपती गंधं समर्पयामि. ओम श्री महागणपती गंधं समर्पयामि. फुलवहम.
आणि आईची ड्युटी इकडे आहे, चुलीच्या इकडे, सॉरी गॅसच्या इकडे. हे बघा गरम गरम मोदक. आता नाही खाऊ शकत. पावसाची हजेरी पुन्हा एकदा. तर मित्र हो, एक साईडला आपली पूजा चालू आहे, दुसरीकडे आपले मोदक. आणि मोदक करत असताना आपले दरवर्षी असणारे मेंबर संगीता की, संतोषिका की, इशिता यांची आठवण आली. जान्हवी वहिनी मिसिंग आहे त्यावर्षी. तसेच आपले भाऊ मंडळी राज, वेदांत, रोहित दादा जे बाहेरगावी असतात काम आणि जॉब आणि नोकरीनिमित्त, आणि आपले प्रतियादा, धीरज जे यावर्षी मिसिंग आहेत, दक्षता वहिनी, म्हणजे बऱ्यापैकी माणसं कमी आहेत यावर्षी.
ओम श्री महागणपते नमः. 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 ओम श्री मी ज्ञानाचे सांगण्या.
तुझ्या आज्ञेने समर्थ, तुझ्या आज्ञेने पूजा सांगितलेली आहे, त्यात माझ्याकडून काय चूक झाली तर तूही माफ कर आणि कोणा सुख सांभाळ. बोला गणपती bappa मंगलमूर्ती.
morya, morya.
फुलपण फुलपण.
थांब थांब, हा उजव्याचं पकड, उजव्याचं पकड. हे सोड. राईट.
हा, उजवा म्हणजे राईट.
हा घे, ते ठेव, पायजवळ ठेव.
अरे उजवा ना.
उजवा.
हा, राईट राईट.
पाडलंच का ते?
आपल्याला करायचे असते, त्या मूर्तीमध्ये आपल्याला प्राण आणायचे असतात आणि या दिवशी सगळीकडे गणपतीची स्थापना केली जाते, त्यामुळे सगळ्यांनाच रोजी ब्राह्मण मिळत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घरच्या घरीच अगदी शुद्ध भावाने गणपतीची प्राणप्रतिष्ठा कशी करायची, कोणतेही संस्कृतमधले मंत्रस्तोत्र न म्हणता अगदी आपल्या सोप्या मराठी भाषेमध्ये गणपतीची स्थापना घरच्या घरी अतिशय सोप्या पद्धतीने कशी करायची हे दाखवणार.
तर गणपतीची पूजा झाली आहे आणि सर्वांनी पूजनही केलं आहे आणि आता टाईम आहे आरतीचा.
तर इथे पारंपरिक चालू असलेली आपली भंडारा दिवसा ओसायची प्रक्रिया चालू झालेली आहे. तर हे बघा, ज्यांचं लग्न आहे झालेलं आहे तिथे क्रॉस असतो आणि मोदक, आणि ज्यांचं लग्न अजून व्हायचं बाकी आहे तिथे ही करंजी आणि मोदक. लग्नासाठी इच्छुक माणसं बघा किती आहेत, सॉरी पोरं.
तुझ्या वर्षी पण असेल.
आता पकड पकड पकड.
आता काय बोलतात ते बघा.
बाप्पा बोल आता घ्या.
बोल.
हा उचल, हा उचल, हा उचल, मोदक उचल, मोदक उचल.
तू घे, तू घे.
बोल, रिकामा घे तुला बाप्पा, हे मला भरलेला ते बोल.
तू मराठी बोलतो.
पाय पड, पाय पड. तू एक गणपती बनवलं त्याच्याकडून पुढे ठेवलं नाही.
हा रिकामा घे आणि भरला दे.
मोदक घ्या. हा ते ठेवा.
तो तो परत घे रिटर्न.
रिकामा घे, भरलेला दे.
राहिलं. आहे आहे, बाबांचं आहे, बाबांचं.
दुपारच्या वाजलेत 3:45 आणि आता आमची जेवणाची पंगत बसलेली आहे.
आता ये जेवला.
आत्या आलेली आहे माहेरी. हे आता दोन घास खायला लागेल.
हा दादा, बरे आहेत ना? हा, असू दे आता.
प्रारंभी विनंती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञानत्व हरुनी बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा, चिंता क्लेश दरिद्र दुःख मुझे पाठवी, हे रमा गणनायका गजमुखा भक्ता बहु तोषवी.
बोला श्रीकांत सीताकांत जय जय राम.
गणपती bappa जय.
की
चला आता तुमच्या मुलीला आम्ही जेवायला आलो.
या या या.
पंत बाजूच.
संध्याकाळचे वाजले 5:30 आणि गणपती सण इथे ओळखला जातो तो म्हणजे चहा पाणी आणि पसंतीचा कार्यक्रम. ज्यांच्या पुढच्या वर्षी उरकायचा आहे त्यांच्या या गणपतीत पसंती वगैरे करून घेतली जाते. तर आज आहे आपल्या आणखी पसंत आणि नवरदेव आणखी आता. चहा आवडली का? छान.
तुम्ही बोलला कसं ऐकायला? तुम्ही शांत राहा ना जरा.
हो, खाली बस, खाली खाली बसून.
आणि जेव्हा गणेश चतुर्थी म्हणजे आपला पहिला दिवस असतो गणपतीचा, त्याच दिवशी गजामामांचा बर्थडे साजरा करतो, कारण ते तर त्याचं आता सेलिब्रेशनसाठी सर्व जमलेले आहेत.
अरे अनिल पेंडे होते ते, अनिल पेंडे.
Happy birthday to you. Happy birthday dear mama. Happy birthday to you.
आत्या भरव, आत्या.
हे गाणं बोला.
आत्या भरव.
अशा प्रकारे बर्थडे साजरा होत आहे.
बोल बोल.
चतुर्थीचा मोठा सण या कोकणात, गणेश चतुर्थीचा मोठा सण या कोकणात, गणेश चतुर्थीचा मोठा सण. गणेश चतुर्थीचा मोठा सण या कोकणात, गणेश चतुर्थीचा मोठा सण या कोकणात, गणेश चतुर्थीचा मोठा सण. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, गणेश चतुर्थीचा मोठा सण. गावदेवी आमची ओम सावराई, गावदेवी आमची ओम सावराई. गावदेवी आमची ओम सावराई, गावदेवी आमची ओम सावराई. गणेश चतुर्थीचा मोठा सण या कोकणात, गणेश चतुर्थीचा मोठा सण या कोकणात, गणेश चतुर्थीचा मोठा सण.
गणेश चतुर्थीचा मोठा सण. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. Ratnagiri किल्ल्यावर, Ratnagiri किल्ल्यावर. Ratnagiri किल्ल्यावर, Ratnagiri किल्ल्यावर. कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. एक नंबर.